संपदाच्या चारित्र्यावर तुमचे सत्ताधारी लोक येऊन बोलतायत. याच्यातून देवाभाऊला फलटणच्या जंगलराजचा वीरप्पन कोण आहे हे समोर येऊ द्यायचं नाही, म्हणूनच हे सगळा आटापिटा चाललाय.
तुम्ही एस I T नेमली आहे, त्याच्यावर शंका घेतात का?
एस I T नेमलीच कुठं आहे? कुठं नेमली एस I T? पत्र तुम्ही बघितलं का ते पत्र? एस I T नाही आहे, त्या पत्रात स्पष्ट लिहिलंय तेजस्विनी सातपुते ह्यांच्या देखरेखीखाली. आमचं तर म्हणणं आहे ना एस I T नेमा, एस I टीचे अधिकार वेगळे आहेत ना.
भाजपच्या काही नेत्यांनी फडणवीस साहेबाचं यातून कौतुक केलं आहे.
मग त्या त्या नेत्यांना मला हाच प्रश्न विचारायचा आहे की ही एस I T आहे का? असली तर महाराष्ट्राला येऊन सांगा की हे एस I टीचं पत्र आहे. इथं जे शब्द छळत चाललाय ना, जसा संपदाचा छ छळ झालाय अगोदर, मृत्यूच्या अगोदर जो छळ झालाय, आता देखील शब्दाचा छळ चाललाय. तुम्ही सांगताय एस I T करतोय आणि प्रत्यक्षात देखरेखीखाली म्हणताय. म्हणजे ज्या पोलिसांच्यावर आरोप करून संपदाने स्वतःचा जीव संपवला त्याच पोलिसाच्या काय देखरेख करणार? पुरावे नष्ट केले, काय देखरेख करणार? सत्तावीस सेकंदाचा व्हिडिओ दाखवताय हॉटेलमधला, अरे अठ्ठेचाळीस तासाचा मिनिट टू मिनिट व्हिडिओ द्या ना. ती कुणासोबत हॉटेलमध्ये आली, तिच्या अगोदर तिथं कोण होतं, नंतर तिथं कोण आलं, आणि ती पोलिसांनी तिची डेड बॉडी जर सात वाजून तीस मिनिटांनी घेतली ताब्यात, मोबाईल सात वाजून तीस मिनिटांनी घेतला, तर तिचा व्हॉट्सअपचा सीन अकरा वाजून तेरा मिनिटाचा कसा आला? संपदा काय परत मरून जीवन झालती का? तुम्ही सांगताय सकाळी नऊ वाजल्यापासून तिने दार उघडलं नाही, मग सकाळी नऊ वाजल्यापासून दार उघडलं नाही, पोलिसांनी सात साडेसातला बॉडी ताब्यात घेतली, रात्री अकरा वाजता कुणी ला लास्ट सीन बघितलं तिचा? म्हणजे ती काय ह्या सगळ्या ज्या शंका आहेत, आणि तिने मला खोटे फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून दबाव टाकत होता. रत्नदीप निंबाळकर ज्यांची हत्या झाली बारा मार्चला, खून झाला, त्या रत्नदीप निंबाळकरांच्या बायकोनं मीडियासमोर येऊन सांगितलं की माझ्या पतीची ज्या खून झाला तर त्याला अपघात दाखवा असा आणि तसा पद्धतीचा पोस्टमार्टम रिपोर्ट द्या म्हणून संपदावर दबाव होता. संपदानं त्यांना नातेवाईकाला बोलून घेऊन सांगितलं आणि त्यांनी मग काही राजकीय नेत्यांना फोन केले, शशिकांत शिंदे साहेब असतील.